प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना सलाम. कसे आहात आपण सर्वजण? बरे असाल, आशीर्वादित असाल, सामर्थ्यानं आणि परमेश्वराच्या आशीर्वादानं आणि कुटुंबातल्या सर्व भरभराटीनं आशीर्वादित असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे आणि तशी माझी प्रार्थना देखील आहे की तुम्ही सर्वजण आनंदात, सुखात, समाधानात असावे. प्रियजनांनो, आजच्या सकाळी पुन्हा एक वार आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे आणि आजचा जो संदेश आहे त्या संदेशाचं नाव आहे फारोने पेंढ्यांशिवाय विटांची मागणी केली. इब्री लोकांच्याकडे फारोने पेंढ्याशिवाय विटांची मागणी केली. आणि म्हणून प्रियजनांनो, या संदेशामध्ये आम्ही पाहतो की पाचवा अध्याय निर्गमाचा सामील आहे, सहभागी आहे. आणि म्हणून आम्ही पाहणार आहोत की फारोचा जो प्रतिसाद होता म्हणजे तो इस्रायली लोकांनी लोकांनी जी जाण्याची त्याच्याकडे विनंती केली होती तिला जो त्यानं नकार दिला होता, जो प्रतिसाद केला होता, मोशे समोर जो नकार दिलेला होता, देवाची आज्ञा अव्हेरलेली होती, त्यांना अजिबात आपल्या कामातून सुट्टी मिळणार नाही असं जे त्यानं विधान केलेलं होतं, त्याचे हे जे उत्तर म्हणजे त्याचं हे प्रतिसाद म्हणजे त्यांच्या म्हणजे इब्र्यांच्या ओझ्यांमध्ये, कामामध्ये आणि दबावामध्ये भर घालणे. तो म्हणतो की तो म्हणतो की त्यांना विटा बनवत राहाव्या लागतीलच, परंतु आता त्यांना स्वतःचा पेंढा देखील गोळा करावा लागेल. स्वतःचा पेंढा म्हणजे त्या विटांच्या मध्ये मिक्स करण्यासाठी लागणारी सामुग्री. हे समजून घ्यायला पाहिजे आम्ही प्रियजनांनो की वीट ही जी काय आहे ही एक संमिश्रित सामुग्री अशी आहे आणि म्हणून ती माती आणि पेंढा मिश्रित आहे. जसं की आम्ही पाहतो की आज कॉन्क्रीटमध्ये रिबार घालतो. आम्ही पाहतो की कॉन्क्रीट घरं वगैरे बांधत असताना केवळ कॉन्क्रीट लागत नाही तर कॉन्क्रीटमध्ये रिबार घालतो आणि ते म्हणून मजबूत होते. तसे पेंढा विट्याला स्थिरता विटांना स्थिरता देतो आणि त्याला मजबूत करतो, त्याला मजबूती देतो. आणि मग आपण रिबारसह कॉन्क्रीट ओतू शकतो, जेणेकरून ते बांधकाम मजबूत आणि टिकणारे असे होईल किंवा होते. आणि म्हणून पेंड्यांशिवाय तुम्ही जर विटा बनवू शकला, त्या विटा तुम्ही बनवू तर शकाल, परंतु त्या विटा टिकणाऱ्या अशा अजिबात नसणार आहेत. आणि म्हणून विटांच्या मध्ये पेंढा घालणं खूप महत्वाचं आहे. विटा बनवणे हे त्यावेळी एक घाणेरडे काम समजले जात होते. मी सहा हजार वर्षापूर्वीची गोष्ट, चार हजार वर्षापूर्वीची गोष्ट बोलत आहे. तसेच विटा बनवणे हे अत्यंत कठीण काम देखील त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आम्ही इस्रायल लोकांसाठी ते कधीही न संपणारे असे काम होते. कधीच ते काम संपणार नव्हतं. विटा त्यांनी करत करत करतच राहायचं होतं. जेव्हा फारो त्यांच्याकडून हा पेंढा काढून घेतो आता त्यांनी विटा करायच्याच आहेत, परंतु त्यांना पेंढा पुरवला जायचा अगोदर फारोकडून आणि मग ते विटा करायचे. परंतु प्रियजनांनो, ज्यावेळेस हा फारो निराश झाला, त्याला समजलं देवाचा संदेश होता की त्यांनी ते मिस्री लोकांना फारोनं सॉरी फारोनं इब्री लोकांना देशातून बाहेर जाऊ देऊन देवाची, खऱ्या देवाची आराधना करण्यासाठी, त्यांच्या देवाची आराधना करण्यासाठी त्यांना जाऊ द्यावं. हे ऐकून फारो अगोदरच निराश झालेला होता आणि या निराशेनं त्यानं त्यांच्यावरती विटा बनवण्याचा जो बोजा केला, त्यामध्ये त्यानं अगोदर पुरवठा करत असलेला जो पेंडा आहे तो काढून घेतला आणि मग पेंडा घालून काढून घेतल्यामुळं पेंढ्याची कमतरता असल्या कारणाने इस्रायल लोकांच्यासाठी ते काम अधिक अवघड झाले होते. त्यानं सांगितलं होतं फारोनं की मी तुम्हाला पेंढा तर देणार नाहीच, परंतु तुम्हाला आतापर्यंत जे तुम्ही विटा मला पुरवत होता त्याच्यापेक्षा जास्त डबल तुम्हाला विटा पुरवाव्या, आम्हाला पुरवाव्या लागतील, तरच तुम्हाला या ठिकाणी चांगल्या रीतीनं राहता येईल. आणि हा त्यांच्यावरती मोठा दबाव होता, हा त्यांच्यावरती कामाचा एक्स्ट्रा बोजा होता. भरपूर विटा तयार करणे हे फारोचे ध्येय अजिबात नव्हते. भरपूर विटा तयार व्हाव्या आणि मग काहीतरी विटांचा उपयोग होईल असं ध्येय फारोचं या कामामागं अजिबात नव्हतं. विटांची संख्या वाढल्यामुळे फारोला समाधान होणार नव्हते. हे काम त्यांच्याकडून म्हणजे इस्रायल लोकांच्याकडून करून घेण्यामध्ये फारोचे ध्येय होते की इस्रायली लोकांना व्यापून ठेवणे आणि छळ करणे, जेणेकरून ते बंड करू नयेत, असा त्याच्या मागचा हेतू होता. म्हणून फारो त्यांना विटा करण्यासाठी जे कठीण काम आहे तो देत होता. आणि म्हणून आम्ही निर्गमाच्या पुस्तकामध्ये हा इतिहास पूर्वीपासून पाहतो. मिस्री राजे, मिस्री फारो इस्रायल लोकांच्याकडून नेहमी असं अशा प्रकारचं बिगारी काम किंवा अशा प्रकारचं कठीण काम करून घेण्यामध्ये त्यांची राजनीती असायची. आणि आम्ही निर्गमाच्या पुस्तकातल्या पहिल्याच अध्यायामध्ये पाहिलेलं आहे की यापूर्वी झालेल्या राजाची देखील इस्रायल लोकांच्या बाबत तीच म्हणजे अशाच प्रकारची रणनीती असायची. त्यावेळेस सुद्धा फारो म्हणजे पहिल्या अध्यायामध्ये जो पहिला फारो आहे, इस्रायल लोकांचा छळ चालू झाला त्यावेळेचा जो फारो आहे त्यावेळेस सुद्धा फारो म्हणाला होता, पहा इस्रायल लोक आपल्यापेक्षा खूप जास्त आणि खूप शक्तिशाली आहेत, चला आपण त्यांच्या त्यांच्याशी हुशारीने वागूया, म्हणजे नाहीतर त्यांची संख्या वाढेल आणि जर युद्ध झालेच तर ते आपल्या शत्रूला सामील होतील आणि आपल्याशी लढतील आणि या देशातून कायमचे पळून जातील, या देशातून त्यांचं पलायन होईल. अशी भीती जी आहे, या भीतीपोटी सुरुवातीचा फारो सुद्धा त्या इस्रायल लोकांच्याकडं कडून अशा प्रकारचं कठीण काम विटा तयार करण्याचं करून घेत होता. आणि तीच राजनीती, रणनीती आजचा फारो, ज्या यावेळीचा फारो सुद्धा इब्री लोकांच्याकडून करून घेत होता. यातून आपल्याला एक दिसते की युद्ध जर झालं तर हे शत्रूला सामील होतील आणि आमच्यावरती विजय पावतील, ही भीती ही आपल्याला यातून एकच दिसतं. हाही फारो तेच म्हणत आहे. यातून आपल्याला एकच दिसतं की इजिप्शियन लोक इस्रायल लोकांना घाबरत होते, म्हणून त्यांनी क्रूरपणे इस्रायल लोकांना गुलाम म्हणून काम करायला लावले आणि कठोर परिश्रम, चुना, विटा आणि शेतात सर्व प्रकारच्या कामाने त्यांचे जीवन त्यांनी कडू करून टाकलेलं होतं. मोशे आणि अहरोन यांनी देवाच्या आदेशानुसार इस्रायल लोकांना तीन दिवसांच्या मुक्कामासाठी मुक्त करण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही पाहिलेला आहे पाचव्या अध्यायामध्ये निर्गमच्या या प्रयत्नाचा उलट परिणाम झालेला देखील आम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे आणि तोच काय उलट परिणाम होता ते आपण पाहणार आहोत. फारो त्यांची जाण्याची इच्छा पाहून फार रागावला होता आणि त्याने त्याला आता जास्त त्रास देण्याचे ठरवले होते, म्हणून ते आता आणखी जास्त मोठ्या प्रमाणात गुलाम झाले होते. अगोदरच गुलाम होते, परंतु आता फारो रागवल्यामुळं त्यांच्यावरती जास्तच बिगर कामाचा बोजा झाला आणि ते जास्तच गुलाम झाले होते आणि त्यांना आता अधिक कठोर परिश्रम करावे लागणार होते. आता त्यांना विटा तयार करण्यासाठी फक्त मातीच त्यांच्याकडे असेल, पण पेंढा पुरवला जाणार नव्हता. फारोतर्फे अगोदर जसा पेंढा पुरवला जात होता, कारण आता पेंढा पुरवणारच नाही तो, कारण त्याला राग आलेला आहे, त्याला माहीत झालेलं आहे की हे इस्रायल लोक जाण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यांची इच्छा आहे जाण्याची, आणि म्हणून त्यानं पेंढा विटा तयार करण्यासाठी जो लागतो सामुग्री तो बंद केलेला आहे. आणि तो म्हणतो की विना पेंढा देता डबल काम करण्यासाठी त्यांना तो भाग पाडत आहे. म्हणजेच जे काम आजपर्यंत पेंढा दिल्यानंतर सुद्धा कठीण होतं, ते काम आता पेंढा न पुरवठा झाल्यामुळं जवळ जवळ अशक्य झालेलं होतं. सर्व परिस्थिती, या सर्व परिस्थितीकडे पाहिले असता मोशे आणि अहरोन यांना भयानक वाटलं असेल. मोशे त्या ठिकाणी मुक्त इस्रायल लोक व्हावेत म्हणून देवाचा संदेश घेऊन फारोकडे गेला होता, पण परिस्थिती उलटी झाली होती. यामुळं फारो रागवलेला होता आणि त्यानं इस्रायल लोकांना जाऊ देण्याच्या ऐवजी उलट त्यांच्यावरती कामाचा बोजा वाढवलेला होता. आणि हे ज्या वेळेस अहरोन आणि मोशेनं पाहिलं त्यावेळेस त्यांना अत्यंत वेगळं, विपरीत, विचरी विचित्र असं वाटलं असेल, भयानक वाटलं असेल.
जे काम आम्ही, ते म्हणले असतील की जे काम आम्ही देवाच्या योजनेनुसार करायला गेलो, ही देवाची योजना होती, त्यांना बाहेर काढणं आणि फारोला जाऊन निरोप सांगणं हा देवा देवाचा हेतू होता, योजना होती. पण त्यांना असं वाटलं की जे काम आम्ही देवाच्या योजनेनुसार करायला गेलो त्याचा परिणाम विपरीत झालेला त्यांना दिसत होता. कदाचित अशाच प्रकारे प्रियजनांनो तुम्हाला देखील अनुभव मिळाला असतील, बरेच अनुभव कदाचित तुम्हाला मिळाले असतील. कदाचित तुमचे संपूर्ण ध्येय एखाद्याला मदत करणे आणि त्यांना आनंदी करणे असे होते, पण काही कारणास्तव तुमची योजना, तुमच्या आशा अपयशी ठरतात आणि तुम्हीच ही परिस्थिती आणखीन बिकट केली आहे असे तुमच्या सोबत्याला वाटते आणि असे आरोप तुमच्यावरती होतात. प्रियजनांनो, ज्या लोकांना सोडवण्यासाठी, आनंदी करण्यासाठी, गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी मोशे आणि आरोन देवाचा निरोप घेऊन फारोकडे गेले होते, त्या देवाच्या योजनेनुसार ते गेले असताना त्या ठिकाणी परिस्थिती विपरीत, अघटित आणि वाईट अशी झालेली आपल्याला पाहायला मिळते, बिकट अशी परिस्थिती पाहायला मिळते. ॲक्च्युली देवाची योजना आहे म्हणून ती सरळ सोप्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होती, परंतु ती सरळ आणि सोप्या पद्धतीनं न होता अधिकच बिकट झालेले त्यांच्यावरती उलट देवाच्या आदेशाचं पालन केल्यानंतर अधिक मोठ्या प्रमाणात विटा करायला किंवा अधिक मोठ्या प्रमाणात कामाचा बोजा त्यांच्यावरती लादण्यात आलेला होता. प्रियजनांनो, काही उदाहरणं जर एक मजेशीर म्हणता येणार नाही, परंतु एक उदाहरण जर आम्ही बघितलं, तुम्ही तुम्ही एखाद्याला एखाद्या वाटसरूला वाट दाखवता आणि नंतर तुम्हाला कळते की काही विपरीत कारणामुळे ते अधिकच रस्ता भटकले आहेत. तुम्ही दाखवलेला रस्ता अगदी योग्य होता, तुम्ही केलेला प्रयत्न अगदी योग्य होता, परंतु काही कारणास्तव तो अधिक बिकट होतो, अधिक वाईट होतो, अधिक परिस्थिती चिघळते. तेव्हा त्या लोकांच्याकडून तुम्हाला शिव्या शाप मिळाल्या मिळण्यापासून तुमचा कोणीही बचाव करू शकत नाही. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की सुटकेची अपेक्षा धरून बसलेले इस्रायली लोक या घटनेनंतर इजिप्तमधून बाहेर पडले नाहीतच, पण आता उलट ते अधिक छळले गेले होते. मोशे आणि आरोनानं केलेला प्रयत्न, देवाच्या सामर्थ्यानं, देवाच्या योजनेनुसार केलेला प्रयत्न विफल झालेला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, देवानं केलेल्या योजना आज समोर विफल होताना दिसत होत्या. अधिकच त्यांच्यावरती कामाचा बोजा टाकण्यात आला होता. आम्हाला सोडवायला गेलास आणि उलट आमच्याच माथ्यावरती आज अधिक बोजा कामाचा पडलेला आहे. वा मोशे, व्हेरी गुड, छान, तू जो प्रयत्न केला त्याच्यामुळं आम्ही अधिकच व्यापात आणि त्रासात आणि अडचणीत पडलेलो आहोत. वा, व्हेरी गुड. असे टोमणे कदाचित अनेक इस्रायल लोकांनी मोशेला आणि आरोनाला मारले असतील. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की म्हणून लोक मोशे आणि आरोनाला काय म्हणाले? इस्रायल लोकांचे वडील जन आणि इस्रायल लोकांचे काही जण फारोनं ज्यावेळेस त्यांच्यावरती बोजा लादला कामाचा, त्यावेळेस फारोला भेटायला गेले होते आणि फारोला भेटून ते त्याला विनंती करत होते की कृपा करून हे आमच्यावरचा बोजा कमी करा. परंतु फारोने त्यांची टिंगल केली होती, त्यांना आळशी म्हणलं होतं आणि त्यांना बाहेर हाकलून दिलं होतं. आणि येता येता ते रागात असताना, इस्रायल लोक रागात असताना मोशे आणि आरोनाला ते भेटतात, यांच्यामुळेच ही आमच्यावरती परिस्थिती आली हे ते जाणून घेतात आणि त्यांच्या समोर आल्यानंतर ते म्हणतात, मोशेला आणि आरोनाला म्हणतात, परमेश्वर तुम्हाला पाहून घेऊ, फारोच्या आणि त्याच्या चाकरांच्या समोर तुम्ही आम्हाला किळसवाणी केलेले आहे, आम्हाला मारून टाकण्यासाठी तुम्ही त्यांच्या हातात जशी काय तलवारच दिली आहे. मोशेच्या आशा आणि योजना असफल होत होत्या. हे सगळं टोमणे ऐकून, हे सगळा राग ऐकून, इस्रायल लोकांचं म्हणणं ऐकून मोशेला वाटत होतं की त्याच्या आणि परमेश्वरानं त्याच्यावर दिलेल्या जबाबदाऱ्या असफल होत होत्या. तसेच या घटनेमुळे मोशेने स्वतःवर लोकांची नाराजी देखील ओढवून घेतलेली होती. त्याच्या सोबत असे कधी घडल्या, असे अत्यंत वाईट घटना त्याच्या संगती घडली होती. तो कोणाला तरी मदत करायला गेला होता, इस्रायलांना सोडवायला गेला होता, देवाच्या मार्गदर्शनानं चालला होता, परंतु त्याला आता वाईटाचा सा-, सामना करावा लागत होता. प्रियजनांनो, काय तुमच्या सोबत असे कधी घडले आहे का? होय, नेहमीच आपल्या योजना ज्या आपण आखलेल्या असतात त्या योजनेनुसार कधी कधी होत नाही. मी हे तुम्हाला मुद्दाम सांगायलाच पाहिजे की हे असे खूप वेळेस घडत असतं, खूप वेळेस असं घडतं. तुम्ही योजना करता, देवाच्या मार्गदर्शनानं चालता आणि तुम्ही असफल होता, असं बऱ्याच वेळेस होतं. या घटनेतील कदाचित आणखीन एक सर्वात कठीण बाब म्हणजे मोशेला माहीत होतं, तो जाणत होता की तो परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करत आहे आणि मगच फारोकडे गेलेला आहे. त्याने देवाची आज्ञा पूर्णपणे पाळली होती. ते जेव्हा देवाकडे प्रार्थना न करता माझ्या मनाच्या काही योजना असतात आणि त्या असफल होतात, तेव्हा नक्कीच आपण अशी अपेक्षा करू शकतो की यात देवाचा हात नाही म्हणून आपल्याला अपयश आले आहे. ठीक आहे, पण आत्ताच आपण पाहिलेल्या घटना ह्या देवाच्या योजना होत्या. देवानं मोशेला पाठवलं होतं, मोशे स्वतः गेला नव्हता. स्वतः गेला असता आणि असफल झाला असता तर ठीक होतं. देवाच्या योजना होता आणि देवाने स्वतः इस्रायल लोकांचे रडणे जे आहे ऐकले होते. त्यांना सोडवण्यासाठी त्याने मोशेला जबाबदारी दिली होती.
या कामात मी तुझ्या बरोबर असेन असे वचन देवाने त्याला दिले होते. या सर्व गोष्टी सकारात्मक असून सुद्धा मोशेच्या जीवनात देवाच्या त्या महान योजना असफल होताना दिसतात. जेव्हा आपण देवाचे अनुसरण करतो, त्याच्या आज्ञा पूर्णपणे पाळतो आणि तरी देखील गोष्टी आपल्या अपेक्षाप्रमाणे होत नाहीत, तेव्हा आपल्याला विशेषतः दबल्यासारखे, तुटलेल्यासारखे असे वाटू लागते. आपण निराश होतो. प्रश्न हा आहे की मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावे? ज्यावेळेस देवा संगती मी चाललोय आणि पुन्हा मी तुटलेलो आहे, ज्यावेळेस मी देवाच्या आज्ञा पाळलेल्या आहेत आणि मी असफल झालेलो आहे, या परिस्थितीमध्ये मी काय केलं पाहिजे? प्रियजनांनो, या घटनेकडे पुन्हा एकदा मागे वळून जर आम्ही पाहिलं, फारो कडे हे मोशे आणि आरोन देवाच्या आज्ञा घेऊन जातात, वचन घेऊन जातात आणि आज्ञेप्रमाणे करायला जातात, पण फारो देवाला नाकारतो. नंबर दोन, लोक मोशे विरुद्ध तक्रार करतात कारण त्यांच्यावरती आता खूप कामाचा बोजा झालेला आहे. आणि नंबर तीन, मोशेला अपयशी झाल्यासारखे वाटते. देवाच्या आज्ञा पाळल्यानंतर सुद्धा अशा वाईट परिस्थितीला तो सामोरं जात होता. अशा वेळेस तुमच्या आणि माझ्यावरती प्रसंग आला तर आम्ही काय करतो किंवा काय केलं पाहिजे ही बाब महत्वाची आहे. पण मोशे दुसरा तिसरा विचार न करता थेट परमेश्वराकडे परत वळतो, परमेश्वराला जाऊन भेटतो, परमेश्वराजवळ उपस्थित राहतो. हा पहिला भाग आहे की तो परमेश्वराजवळ जाऊन भेटतो. मग मोशे परमेश्वराकडे परत जाऊन म्हणाला, वचन म्हणतं, प्रभू तू या लोकांना का पिडले आहे? मला तू त्यांच्याकडे पाठवले ते काय म्हणून? मी तुझ्या नावाने बोलण्यासाठी फारोकडे आलो तेव्हापासून तो म्हणजे फारो या लोकांना पिडत आहे. परमेश्वरासमोर ही तक्रार चालू आहे. तो आपल्या तुझ्या लोकांची सोडवणूक तर मुळीच केली नाही. खूप भयंकर असा शब्द मोशे या ठिकाणी वापरतो, मुळीच केली नाही. आज केली नाहीस ठीक आहे, खरे पाहिले असता मोशेने मुळीच सोडवणूक देवानं केली नाही असे देवाजवळ म्हणण्याच्या ऐवजी एक देवाचा भक्त या नात्यानं देवाला देवानं त्याला दर्शन दिलं होतं याची समज असल्या कारणानं, परमेश्वर स्वतः त्याच्या संगती बोलला होता या कारणानं असे म्हणायला पाहिजे होते की, असा प्रश्न विचारायला पाहिजे होता की देवा तू तुझ्या लोकांना अजून वाचवले नाहीस?
अजून वाचवणे आणि मुळीच वाचवणे वाचवले नाहीस याच्यामध्ये फरक आहे. मुळीच वाचवले नाहीस असं तो म्हणतो आणि अजून वाचवलं नाहीस असं म्हणायला पाहिजे होतं. या दोन्हीमध्ये काय फरक आहे? या शब्दरचनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर आहे, फरक आहे. कारण मुळीच वाचवले नाहीस या शब्दाद्वारे आपण अगदी त्याच ठिकाणी परमेश्वर परमेश्वरावर ठेवलेल्या विश्वासाचा विश्वासाचा नाश करतो. तू अजून वाचवले नाहीस असे म्हणून आपण देवावर पुढील पुढे देखील माझा विश्वास देवावर आहे अशी प्रतिक्रिया आपल्या वतीनं, असा विश्वास आपल्या वतीनं परमेश्वराला देतो. मुळीच वाचवलं नाहीस म्हणजे आता तुझ्या हातात काहीच राहिलं नाही, आता इथं संपलं. पण देवा तू अजून वाचवलं नाहीस, तुझ्याकडे कितीतरी शक्ती आहे आणि तू अजून वाचवलं नाहीस, मोशेनं असं म्हणायला पाहिजे होतं. असाच प्रश्न एकदा दाविदाने देवाला विचारला होता. स्तोत्रसंहिता दहा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये तो म्हणतो, हे परमेश्वरा तू दूर का उभा राहतोस? मोशेनं केलेला प्रश्न आणि दाविदानं केलेल्या प्रश्नामध्ये फरक आहे. हे परमेश्वरा तू दूर का उभा राहतोस? संकट समय तू स्वतःला का लपवतोस? तू बाहेर यायला पाहिजे संकट समय, तू का स्वतःला लपवतोस? दुसऱ्या एका ठिकाणी हाच दावीद देवावरती पूर्णपणे विश्वास टाकतो आणि आपल्या प्रामाणिकपणाबद्दल देवावर भरवसा टाकून असे विधान करतो की स्तोत्रसंहिता सव्वीस अध्याय पहिलं वचन, हे परमेश्वरा माझा न्याय कर, कारण मी सात्विकपणे वागलो आहे. दावीद म्हणतो, मोशे नव, हे शब्द मोशेनं पण बोलायला पाहिजे होतं. हे परमेश्वरा माझा न्याय कर, कारण मी सात्विकपणे वागलो आहे आणि मी परमेश्वरावर भरवसा ठेवला आहे, मी घसरणार नाही. अशाच प्रकारचे विश्वासाचे विधान मोशेने त्यावेळी जेव्हा तो देवाला प्रश्न करायला गेला त्यावेळेस करायला पाहिजे होतं. देवा मी तुझ्या आज्ञेप्रमाणे वागलेलो आहे, परमेश्वरा मी तुझ्या संगतीत चाललो आहे, मग तू दूर का उभा आहेस? तू आता का लपला आहेस? दावीद प्रश्न विचारतो, तो प्रश्न मोशेनं जर विचारला असता तर किती बरं झालं असतं. परंतु प्रियजनांनो, आम्ही पाहतो की मोशे याही वेळेस त्या ठिकाणी काही प्रमाणात चुकलेला आहे. दावीद राजा मात्र म्हणतो, हे परमेश्वरा माझा विश्वास आहे की मी घसरणार नाही, कारण मी तू सांगितल्याप्रमाणे चाललेलो आहे. मोशेनं त्यावेळेस म्हणायला पाहिजे होतं. देवाच्या वेळेनुसार सुटका येणारच होती. मोशेचा हा प्रश्न आणि ही तक्रार त्याचा देवावर असलेल्या विश्वासातून आला होता, हे खरं आहे.
त्याचा हा प्रश्न देवाचे मार्ग तो समजू शकत नसल्यामुळं आलेला आहे. पुढं देव त्यांच्याबरोबर असणार आहे हे त्याला समजलेलं नाही. देवाचे मार्ग किती अगम्य आहेत हे त्याला अजून समजले नव्हते. कारण आता त्याच्या इच्छेच्या विरुद्ध वाटणाऱ्या गोष्टी दूर होण्यासाठी, या निकडीच्या वेळी लोकांच्या मदतीसाठी देवाला आव्हान करण्यासाठी तो देवाकडे जातो. तेव्हा मोशेने हे लक्षात घ्यायला हवे होते की ज्या देवाकडे तो परत जात आहे तो त्याला आणि त्याच्या लोकांना सोडवण्यासाठी सक्षम असा आहे. Praise the Lord. स्तोत्रसंहितेमध्ये दाविदाचे आम्ही काही वचनं वाचलेले आहेत. या स्तोत्रसंहितेच्या पुस्तकामध्ये वारंवार पाहिले जातं की प्रश्नांच्या सह जसा मोशे देवाकडे गेला होता तसं प्रश्नांसह परमेश्वराला हाक मारणे चांगले आहे, अगदी योग्य आहे. आपण त्याच्या माघारी देवाविरुद्ध कुरकुर करणे म्हणजे मी देवा तुझ्या सर्व आज्ञा पाळतो पण माझ्या संगती असं का वाईट घडतं, अशा प्रकारची मोशेनं कुरकुर केली. ती कुरकुर करू नये त्याच्या लेकराने, तर आपल्या सर्व चिंता आणि ओझी आपल्यासमोर त्याच्या समोर आणावीत अशी परमेश्वराची इच्छा आहे. कारण त्याच्या हाताने त्या सोडवल्या जाणार आहेत ही खात्री बाळगायला काय हरकत नाही. तुमच्या चिंता, तुमच्या व्याधी, तुमचे ओझे देवाकडे घेऊन येण्याचं आव्हान परमेश्वराने नेहमी आपल्याला केलेलं आहे. मत्तय अकरा अठ्ठावीस एकोणतीस तीस मध्ये परमेश्वर म्हणतो, येशू ख्रिस्त म्हणाला, आहो कष्टी आणि भाराक्रांत जनो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन. माझे जू स्वतःवरती घ्या, कारण माझे जू हलका आहे. परमेश्वराची इच्छा आहे की देवाकडं तुम्ही नक्की या, पण देवासमोर येऊन त्याची कुरकुर करा. देवाला अगोदर त्याचा मान महिमा गौरव द्या. मोशेनं या ठिकाणी मान महिमा द्यायला हवा होता. देवा तू अजून का लोकांना वाचवलं नाहीस? पण मोशे म्हणतो की देवा तू मुळीच वाचवलं नाहीस, म्हणजे संपलं का आता सगळं? नाही. देवा तू अजून का वाचवलं नाहीस? अजून माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू वाचवू शकतोस. आपण हे कसे करू शकतो प्रियजनांनो? देवाकडे आपण कसं जाऊ शकतो? आपण आपल्या चिंता देवासमोर कशा आणू शकतो? प्रामुख्याने प्रार्थनेद्वारे, प्रत्येक क्षणी प्रार्थनेद्वारे आपल्या चिंता देवासमोर आणा. फक्त शनिवारीच किंवा जेवताना आणि झोपतानाच फक्त प्रार्थना करणं असं नाही, तर सर्व वेळी प्रार्थना करा. देवाजवळ आपल्या चिंता आणा. तसेच आपण आपल्या चिंता देवावर विश्वास ठेवून त्याच्याकडे त्याच्याकडे आणल्या पाहिजे. आपल्या खांद्यावर वरून जे काळजीचा भार आम्ही स्वतः वाहा वाहण्यास पाहत असतो, तो भार आपल्यासाठी कधी फायदेशीर नाही. चिंतेचा, व्याधींचा भार आम्ही स्वतः वाहणं हे आमच्यासाठी फायदेशीर नाही. तो भार ती काळजी फक्त आपल्याला ताण देत देऊ शकतात, परंतु परमेश्वरावर विश्वास ठेवा, त्याच्याद्वारे तो भार, आपल्यावर असलेला भार कमी होऊ शकतो. नीतिसूत्रे तीन पाच आणि सहा मी शेवटचं वचन वाचत आहे. स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नका, तर पूर्ण मनाने परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि तुमच्या सर्व मार्गाने त्याला ओळखा, म्हणजे तो तुमचे मार्ग सरळ करेल. प्रियजनांनो, देवाजवळ जर तुम्ही याल, परमेश्वर तुमचे मार्ग सरळ करेल. मोशे जरी तक्रार घेऊन त्याच्याकडे गेला, त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी मुळीच वाचवले नाही या शब्दाद्वारे विश्वास ठेवण्यासाठी जरी कमी पडला तरी देवाने त्याला वाचवायचं सोडवलं नाही, सोडलं नाही, त्याला वाचवलं, लोकांना वाचवलं. पण आपल्यासाठी हे चांगलं आहे की देवावर पूर्ण विश्वास ठेवून, त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून त्याच्याकडे जाऊया. आणि दाविदाप्रमाणे आपण सुद्धा म्हणूया की हे प्रभू, मी सर्व आज्ञा पाळलेले आहेत, मग तू कुठं आहेस? दावीद म्हणाला, मी सर्व आज्ञा पाळून परमेश्वरा तुझ्यावर भरोसा ठेवला आहे, मी घसरणार नाही, कारण तू माझ्याबरोबर आहेस. देवबाप तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या घराला, माझ्या महाराष्ट्राला, माझ्या भारताला आशीर्वादित करो, त्यांचे सर्व संकट दूर करो, त्यांच्या सर्व अडीअडचणीत, आजारपणात परमेश्वर माझ्या सर्व बंधू भगिनी संगती असो माझी अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. May God bless you all.